हॅलो, नमस्कार. Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज ना दोन रेसिपी शेअर करत आहे, एक ब्रेकफास्टसाठी आणि एक जेवणाची, म्हणजे lunch box साठी एक छानशी भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता एक छान सोया चीज कटलेट तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सोयाबीन, जे छोटे सोयाबीन किंवा मोठे कोणते घेऊ शकतात, गरम पाण्यात भिजत घातले आहेत, पोहे भिजत घातले आहेत थोडे, अर्धी वाटी, एक बटाटा बॉईल केलेला घेतला आहे आणि पनीर घेतला आहे. तर हे मी दोन तीन दिवस आधी आणलेलं होतं पनीर, तर उरलेलं पनीर असं पाण्यामध्ये एअरटाईट डब्यात ठेवलं तर फ्रेश राहतं. तर यातून अर्धं पनीर घेणार आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडा रवासुद्धा मी यामध्ये घेणार आहे आणि थोडंसं बेसनसुद्धा मी यामध्ये घेणार आहे. तर बाइंडिंगसाठी आपल्याला बेसन छान राहील. तर मी कुठल्याही वाटी वाटणमध्ये वगैरे असं काढलेलं नाही आहे, जे काही आहे ते ओट्यावर मांडलेलं आहे, बघू शकतात, कारण डब्याची घाई आहे. सकाळच्या धावपळीमध्ये हा नाश्ता मी बनवत आहे, पण खूप फटाफट बनतो जर तुम्ही बटाटा वगैरे बॉईल करून ठेवला, पनीर वगैरे आणून ठेवलं तर. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सोयाबीन पिळून घेणार आहे, पोहे पिळून घेणार आहे आणि हिरवी मिरची, रवा हे सगळं मी ग्राइंड करून घेणार आहे. बटाटा आणि पनीर मॅश करून घेणार आहे. तर बघा, पोहे, रवा, सोयाबीन, हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे, बेसन पीठ टाकलेलं आहे. एक दोन ते तीन चमचे पोहे खाण्याचे चमचे तेवढंच मी ते बेसन पीठ घातलेलं आहे त्यामध्ये. आणि हा जो बटाटा आहे आणि पनीर, यातलं मी अर्धच पनीर वापरत आहे, तर हे यामध्ये मॅश करून घेणार आहे. आणि सगळं मॅश केल्यानंतर यामध्ये एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट टाकत आहे. आणि आता पुढे काही आपण मसाले टाकणार आहोत. बॅकग्राऊंडला खूप आवाज येत आहेत, बाजूला बाजूच्या बिल्डिंगमध्ये काम चालू आहे, त्यासाठी सॉरी. तर इथं मी लाल मिरची पावडर घातली आहे एक चमचाभर, कारण आपण हिरवी मिरची घेतली होती म्हणून कमी वापरत आहे. धने पावडर आणि हळद पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथं आपण चवीनुसार मीठ घालतोय. त्यानंतर थोडासा किचन किंग मसाला घेऊ, ऑप्शनल आहे, असेल तर घालायचं, नाही तर नाही. आणि इथं मी चाट मसाला घालत आहे. चाट मसाला नसेल तर लिंबू रस तुम्ही घालू शकता. तर हे सगळं काही आता मिक्स करून घेणार आहेत. तर माझं आज रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा लक्ष लागत नाही आहे, कारण बघताना मला रेकॉर्डिंग करायचे आहे, तर बघताना त्रास होत आहेत, कारण डावा डोळ्यांना माझं सुजला आहे कालपासनं, त्यातून पाणी गळत आहे आणि अर्ध डोकाने जो डावा डोळा खूप म्हणजे त्रास देत आहे, दुखत आहे. पण रेकॉर्डिंग तरी मी करत आहे, काही चूक म्हणजे झाली असेल तर त्यासाठी क्षमा असावी. तर इथं कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे.
तर हां, पण काळजी करू नका, मी संध्याकाळी दवाखान्यात जाणार आहे. डोळ्याचा म्हणजे त्रास ना सहन नाही करू शकत आणि तो सहन केलेला पण चालणार नाही. चीजचे मी क्यूब्स करून ठेवले आहेत आणि अशा प्रकारे हे जे सारण आहे याला असं हातावरती घेऊन त्यामध्ये चीजचे असे क्यूब आपण टाकून त्याला छान प्रकारे असं गोल गोल करून घेणार आहे. तुम्ही गोल आकार द्या किंवा चपटा द्या किंवा लांबट द्या, अंडाकार द्या, तुम्हाला आवडेल तसा. त्या त्या साईजच्या हिशोबाने तुम्ही चीजचे क्यूब करू शकतात. चीज क्यूब करूनच घालावे, तुम्ही त्याला किसून वगैरे टाकू नका, कारण मग चीज ना असं बस्ट होऊन बाहेर येणार नाही. ते जर खायचं असेल ना तुम्हाला बस्ट आलेला चीजचा घास, तर मग तुम्ही चीज असंच टाका. तर छान प्रकारे असे मी चपटे करून घेत आहेत आणि सगळे बनवून घेत आहेत आणि आता तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर तेल छान तापलेलं आहे, मीडियम गॅस ठेवला आहे, फुल फ्लेम ठेवायची नाही. स्टीलच्या भांड्यांना मीडियम गॅसवरच आपण त्यामध्ये म्हणजे पदार्थ शिजवायचे किंवा तळायचे. तर आता मी हे टाकले आहेत आणि यांना आपण थोडंही हलवणार नाही, कारण यावरती आपण आता तेल असं टाकून देणार आहेत. जे काही आपण जिन्नस वापरले ते अगदी सॉफ्ट आहेत सगळे, तर आपलं कटलेट इथंच तुटून जाईल. तर आपण आधी वरून तेल असं सोडायचं आणि अलगद हाताने त्यांना पलटायचं. तर जर तुम्ही असं हळूवार करणार ना तर तुमचे कटलेट अगदी खुसखुशीत क्रंची होतील बाहेरून आणि आतून चीजचा जो काही छान असा स्वाद आणि बस्ट होणारा चीज ना खायला मिळेल ना, ते अगदी वेगळीच मजा येईल. तर बघा मी हलक्या हाताने त्याला पल पलटलेलं आहे आता आणि त्यानंतर आता आपण याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचं आहे दोन्ही बाजूने छान प्रकारे. तर बघू शकतात असा रंग त्याला आला पाहिजे. तर बघा इथं छान माझं एक कटलेट तयार झालेलं आहे आणि चीज बघा कसा बघतो आहे त्यातून. <laughs> तर असं छान हा चीज ना तुम्हाला खाण्यासाठी खूप मजा येईल. तर तुम्हाला चीज नाही टाकायचं असेल ना तर तुम्ही असे सुद्धा बनवू शकता. तर बघा असं मस्त चीज असं बाहेर आलेलं आहे, किती छान दिसतं आणि खाण्याला पण खूप मजा येतो. तर विदाऊट चीज बनवू शकतात, पण लहान मुलांना जर बनवून द्यायचं असेल किंवा आपल्याला पण कधीतरी खायला पाहिजे चीज, तर अशा प्रकारे बनवू शकतात. मिस्टरांची रिॲक्शन बघा, त्यांनाही सुद्धा खूप आवडला हा नाश्ता. तर रोज रोज तेच तेच देण्यापेक्षा ना तर कधीतरी असं वेगळं बनवलेलं छान राहतं. तर आता एक रेसिपी आहे लंच बॉक्ससाठी, म्हणजे भाजी बनवत आहे मिक्स कडधान्याची. झटपट कुकरमध्ये बनवत आहेत, खूप लवकर बनते. सगळेच मिक्स कडधान्य मी हे बाहेरून बाहेरून म्हणजे मार्केटमधून आणलेले आहेत, मोड आलेले, धुवून घेतले आहेत आणि एक मोठा कांदा फाईन चॉप करून घेतलेला आहे, अगदीच फाईन केलेला आहे, पेस्ट करायची नाही आहे यामध्ये. कुकरमध्ये बनवत आहे तर कुकरमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये छान एक तमालपत्र, दालचिनीचं तुकडं आणि एक ते दोन चमचे जिरं घालून त्यांना छान फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा घालणार आहे.
ही भाजी खूप लवकर बनते आणि खूप टेस्टीसुद्धा होते. तर कांदा घातलेला आहे, कांदा छान आपण गुलाबी रंगापर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला काय काय मसाले घालायचे ते सांगतेच. तर थोडासा त्रास होत आहे डोळ्यांना, पण हरकत नाही, तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओला लाईक करणार, कमेंट करणार आणि शेअरसुद्धा करणार, मला माहिती आहे. तर इथं एक चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकली आहे. तर मी इमर्जन्सीसाठी ना अशी आलं लसूण पेस्ट रेडीमेड आणून ठेवते. बाकी घरी संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी घरचंच लसूण आलं ठेचून किंवा मिक्सरमध्ये करून वापरत असते, पण घाईच्या वेळेस ना बरी असते readymade powder, sorry readymade paste. तर धने पावडर घालत आहे आणि थोडीशी हळद पावडर घातली आहे. छोटा चमचा आहे माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये, तो त्या चमच्याने मी सगळे मसाले घालत आहे. तर इथं मी तीन चमचे, जो हा छोटा चमचा आहे ना, तीन चमचे मी घातला आहेत मिरची पावडर. तुम्ही पोहे खाण्याच्या चमच्याचा हिशोब करत असणार जे तर तो दीड चमचा तुम्ही घालू शकतात, किंवा मग तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट फिकं किती कसं आवडते त्या हिशोबाने. मसाले छान आपण यामध्ये फ्राय करून घेत आहोत, मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये पुढे अजून दोन मसाले घालणार आहोत जे महत्त्वाचे आहेत. तर आता यामध्ये मी घालणार आहे किचन किंग मसाला. जर समजा महत्त्वाचे आहे पण नसलं तरी काही हरकत नाही, त्याला स्किप करू शकतात. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घालू शकतात, गरम मसाला घालू शकतात. आणि इथं मी घालत आहे मिसळपाव. हा मात्र तुम्ही आणून ठेवला ना तर खूप छान आहे. जेव्हा किंवा तुम्हाला अशी इन्स्टंट मिसळची भाजी बनवायची असेल ना, मिक्स जे कडधान्य त्यांची, तर ही खूप उपयोगाचा हा मसाला आहे. ते एक चमचाभर घातला आहे. सगळे मसाले असे फ्राय करून घेणार आहे. त्यामध्ये आता कडधान्य टाकून घेणार आहे आणि मग पाणी घालणार आहे. तर पाणी दीड गाल दीड ग्लास घालत आहे. तर हे जवळजवळ एक छोटी वाटी भरून कडधान्य होते. तीन जणांची भाजी आहे. तुम्ही किती जणांची बनवता त्यावरती तुमचं सगळं काही डिपेंड आहे. तर मी दीड ग्लास घालत आहे पाणी. तर जे कांद्या कांदा चॉप केला होता त्याच चॉपरमध्ये पाणी घेतलं आहे, जेणेकरून याला जो लागलेला कांदा आहे तो सुद्धा यामध्ये येऊन जाईल भाजीमध्ये. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तयार नाही आहे, सॉरी, <laughs> अजून शिटी व्हायची आहे, पण बाकी सगळं टाकून झालेलं आहे. स्वादानुसार आता मीठ घालूया आणि कोथिंबीर माझ्याकडची संपली होती, तुम्ही कोथिंबीर नक्की घाला, खूप छान दिसायलाही दिसते आणि टेस्टला पण लागते. तर मी पाच ते सहा शिट्या करून घेणार आहेत, कारण काही काही कडधान्य लवकर शिजत नाही. तर सहा शिट्या नक्कीच व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला ते दाखवलं मी स्टिकर, तर यावरती त्यांनी आवर्जून लिहिलं आहे की स्टीलची जी भांडी आहेत ते लो फ्लेमवरती गरम करायची नेहमी, त्यावर पदार्थ लो फ्लेममध्ये शिजवायचं, म्हणजे पदार्थही जळत नाही आणि भांडे जळत नाही. तर मी सुद्धा लो फ्लेमवरती छान छान अशा सहा शिट्ट्या काढून घेतल्या आहेत.
भाजीच्या आणि तुम्हाला दाखवते की आता भाजी कशी दिसत आहे आणि कशी झालेली आहे. तर बघू शकतात रंग सुंदर आलेला आहे आणि टेस्ट तर अजून भारी झाला होता. खूप मस्त ही भाजी इन्स्टंट, अगदी कोणी पाहुणे मंडळी जर आले आणि तुमच्याकडे कडधान्य जर कुठं जवळपास मिळत असतील पटकन आणून तुम्ही बनवू शकता किंवा घरी असतील तरी हरकत नाही. अशी मस्त पटकन होणारी भाजी आहे. तर आजचे हे दोन रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.